जय जिजाऊ, जय शिवराय. आपण या आपल्या सामाजिक विद्यापीठावरून दररोज अनेक विषयांवर चर्चा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. सर्वप्रथम Uttam Kamthe official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर सामाजिक विद्यापीठावर देखील आपलं स्वागत आहे. आपण कालपासून एक विषय ऐकतोय पुण्यामध्ये की पुणे स्टेशनला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव द्यावं. मेधा कुलकर्णी ज्या राज्यसभेच्या खासदार आहेत त्यांनी हा विषय मांडला. परंतु मी मेधाताईंना सांगू इच्छितो की हे पुणे ज्यांनी वसवले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ त्यांच्यामुळे ह्या पुण्याची खरी ओळख आहे. ज्यावेळी आदिलशहाच्या काळामध्ये या ठिकाणी मुरारदेव जगदेव याने या पुण्याहून गाढवाचा नांगर फिरवला होता, त्याचबरोबर तुटकी चप्पल या एका पारीला पुण्यामध्ये लावून ठेवली होती. या ठिकाणी मानवी वस्ती करायची नाही असा त्या ठिकाणी दहशत होती. अशा दहशतीमध्ये पुण्यात कोणीही राहत नव्हतं आणि अशा काळात जिजाऊंनी बाल शिवबाला घेऊन सोन्याच्या नांगराने हे पुण्याची पावनभूमी नांगरली, तिची मशागत केली. म्हणून तुम्ही आम्ही आज या पुणे शहरामध्ये अगदी गुन्हा गोविंदाने राहत आहोत. पुढं जिजाऊंनीच हे हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि ती प्रत्यक्षात छत्रपती शिवरायांनी आणली. त्यामुळं स्वराज्याचं या ठिकाणी राज्य आलं आणि या पुण्याचं आणि या संपूर्ण महाराष्ट्राचं आपण वैभव शिवशाही पाहिले आपण सर्वांनी. आणि या शिवशाहीमध्ये अनेक घराणी त्यांचं योगदान या ठिकाणी निश्चित आहे. परंतु जर छत्रपती नसते किंवा जिजाऊ नसत्या तर या पुण्याची ओळख झाली असती का? आपण हा एक प्रश्न करावा. ज्यांच्यापासून निर्मिती आहे आणि त्यांचं नाव पुन्हा स्टेशनला द्यायला काहीच हरकत नाही. मराठा सेवा संघाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे की पुणे शहराला जिजापूर हे नाव द्यावं. परंतु मागील काळामध्ये काही शहरांची नावं बदलली, पुण्याचं नाव नाही बदललं, हरकत नाही. परंतु पुन्हा स्टेशनची जागा आहे ती जागा कुणी दिली याच्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का? आणि माहिती असेल तर सांगावं. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की पुणे स्टेशनची जागा आहे ती जागा राजर्षी शाहू महाराज यांनी दिलेली आहे. किती लोकांना इतिहास माहिती आहे? मग ज्यांची जागा आहे त्यांचं नाव द्यायला काय हरकत आहे आणि कुणाला अडचण आहे?
शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, इथल्या सर्व मावळ्यांनी, ज्यांच्या रक्ताच्या सड्यांनी इथला इतिहास लिहिला गेला आहे, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती या ठिकाणी दिलेली आहे. मग त्या घराण्याचं किंवा त्या वारसाचं, त्या वारसदारांचं आणि ज्यांचं खरं योगदान आहे त्या राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव द्यायला पुणे शहराला काहीच हरकत नाही. पुणे शहराला राष्ट्रमाता जिजाऊ हे नाव द्यावं अशी मराठा सेवा संघाची व संभाजी ब्रिगेडची देखील भूमिका आहे. त्याचबरोबर अनेक समविचारी संघटना, फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व संघटनेची देखील हीच मागणी आहे. आपल्याला काय वाटतं नक्की सांगावं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. या व्हिडिओला लाईक करावं व आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करावं ही विनंती. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.